राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या बातम्या. कापूस उत्पादकांना हेक्टरी पाच हजार, सोयाबीन उत्पादकांनाही मदत, सरकारची घोषणा. आखूड धाग्याच्या कापसाला क्विंटल मागे सात हजार एकशे एकवीस रुपये तर लांब धाग्याच्या कापसाला सात हजार पाचशे एकवीस रुपये भाव देणार. पीएम किसान योजनेच्या हप्त्यात होणार वाढ, शेतकऱ्यांना केंद्र सरकार गिफ्ट देणार. पीएम किसान योजनेअंतर्गत देशातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये तीन हप्त्यात मिळतात. डीबीटी माध्यमातून ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होते. आता वार्षिक आठ हजार रुपये हप्ता करण्याची मागणी करण्यात येत आहे. कापूस प्रश्नावर विरोधक आक्रमक, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशींप्रमाणे हमीभाव देण्याची काँग्रेसची मागणी. लाडकी बहीणप्रमाणे लाडका शेतकरी योजना आणा, राऊतांची सरकारकडे मागणी. दीड हजाराच्या लाभासाठी तीन हजारांचे बँक खाते, बँकांमध्ये रांगा, जनधनप्रमाणे झिरो बॅलन्सवर खाते का नाही? सूक्ष्म सिंचन अनुदानासाठी महाडीबीटी सुधारणा करा. सूक्ष्म सिंचन योजनेतून शेतकऱ्यांना आणखी पूरक अनुदान उपलब्ध होण्यासाठी महाडीबीटी प्रणालीत सुधारणा करण्याचे आदेश राज्य शासनाने कृषी आयुक्तांना दिले आहेत. प्रीपेड स्मार्ट मीटरपासून अखेर सामान्य ग्राहकांची सुटका, मागेल त्याला सौर कृषी पंप, फडणवीसांची विधान परिषदेत घोषणा. कापूस साठवण पिशवी खरेदीत घोटाळा, कोट्यावधींच्या खरेदीसाठी थेट मंत्र्यांना दिले दरपत्रक. निराधार योजनेतील एकोणऐंशी हजार महिला मुकणार, लाडकी बहीण योजनेला जिल्ह्यात फक्त पंधरा हजार महिलांनाच मिळणार लाभ. नाफेड एन सी सी एफ कडून कांदा खरेदीत गैरव्यवहार, ईडी सीबीआय मार्फत चौकशीची मागणी. राज्यात केंद्र सरकारकडून नाफेड आणि एन सी सी एफ या दोन सहकारी संस्थांमार्फत सरकारी कांदा खरेदी केला जात आहे. मात्र हा कांदा खरेदीदरम्यान आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करण्यात आला आहे. दीड लाख लाडक्या बहिणीची झोळी रिकामीच, इतर योजनांचा लाभ मिळत असल्यास अर्ज बाद, अटी शर्तींचा अडसर, सर्व योजनांच्या लाभासाठी दीड हजार रुपयांची मर्यादा आखली. अर्थसंकल्पात संत्रा उत्पादक शेतकऱ्यांची घोर निराशा, आठ वेळा घोषणा करून संत्रा प्रकल्प अस्तित्वात नाही. विमा अर्ज भरण्यास शासनच देते चाळीस रुपये, शेतकऱ्यांनी सी एस सी केंद्रावर पैसे देऊ नयेत, पैसे मागितल्यास तक्रारीचे आवाहन. नाफेड एन सी सी एफच्या कांदा खरेदीत व्यापारी मालामाल, खरेदी प्रक्रियेत सुचवला बदल. सात वर्षांपासून कर्जमाफीच्या पाच हजार नऊशे कोटींची प्रतीक्षा, साडेसहा लाख शेतकरी हवालदिल, अधिवेशनातील मुख्यमंत्र्यांची शिंदेंची घोषणाही फेल. दिवाळीपर्यंत कापूस खरेदी केंद्र सुरू करू, मंत्री अब्दुल सत्तार यांचे आश्वासन. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.